मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या तिळसा येथील महादेव मंदिर, तिळशाची यात्रा आणि ज्यासाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे ते म्हणजे नदीतील देवमासे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व बघणार आहोत. वाडा तालुक्यातील तिळसा येथील श्री छत्र महादेव मंदिर हे एक अत्यंत जागृत आणि निसर्गरम्य देवस्थान आहे. या मंदिराला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असून भाविकांमध्ये मोठी श्रद्धा आहे. तिळसा महादेव मंदिर हे वैतरणा नदीच्या काठावर वसलेले आहे. वाडा शहरापासून हे मंदिर साधारणपणे 15 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे. नदीच्या पात्रात आणि किनाऱ्यावर असलेल्या या मंदिराचा परिसर अत्यंत शांत आणि प्रसन्न आहे. येथील शिवलिंग स्वयंभू असल्याचे मानले जाते. हे मंदिर वैतरणा नदीच्या पात्रात मधोमध एका उंच खडकावर आहे. पावसाळ्यात जेव्हा नदीला पूर येतो तेव्हा आजूबाजूला पाणी असूनही मंदिर सुरक्षित राहते, जे एक विलोभनीय दृश्य असते. जुन्या काळात महादेवाच्या पिंडीजवळ एक छिद्र होते, जिथे 1 रुपयाचे किंवा 2 रुपयाचे नाणे टाकल्यास खालच्या बाजूला असलेल्या पाण्यात नाणे पडल्याचा आवाज यायचा. असे म्हटले जाते की या मंदिराच्या खाली नैसर्गिक भुयारे आणि कुंडे आहेत, जिथे हे प्रसिद्ध देवमासे आश्रय घेतात. या मंदिराबद्दल स्थानिक आख्यायिका सांगल्या जातात. असे मानले जाते की हे मंदिर पांडवकालीन आहे. लोककथेनुसार जेव्हा पांडव वनवासात होते तेव्हा ते त्र्यंबकेश्वरून वैतरणा नदीच्या काठाने या भागात आले होते. त्यांनी एका रात्रीत या मंदिराचे काम केले किंवा मंदिराचा जीर्णोद्धार केला. तिळसा येथील प्रसिद्ध असलेले मंदिर आणि देवमासे बघायला मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. तिळसे येथील वैतरणा नदीत आढळणाऱ्या माशांना स्थानिक लोक देवमासे किंवा देवगुणी मासे मानतात. हे मासे अतिशय मोठे असून ते निसर्गाचा एक चमत्कार मानले जातात. तसेच तुकडी माशाबद्दल सुद्धा एक कथा सांगितली जाते. दरवर्षी महाशिवरात्रीला पालघर, ठाणे, नाशिक जिल्ह्यातून लाखो भाविक येथे येतात. हे मंदिर केवळ भक्तीचे केंद्र नसून येथील निसर्ग आणि नदीपात्रातील दुर्मिळ माशांमुळे ते एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ बनले आहे. संपूर्ण श्रावण महिन्यात येथे भाविकांची वर्दळ असते. विशेषतः श्रावण सोमवारी येथे पूजा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भक्त आणि भाविक येतात.
मित्रांनो, तुम्हाला इथले देवमासे बघायचे असतील तर तुम्ही यात्रेच्या दिवशी येऊ नका, कारण यात्रेच्या 2-3 दिवस अगोदर या माशांना खूप खायला मिळते, म्हणून यात्रेच्या दिवशी ते मोठ्या प्रमाणावर बघायला भेटत नाही. मासे बघण्यासाठी तुम्ही इतर कोणत्याही दिवशी येऊ शकता. मित्रांनो, मंदिर आणि मंदिराच्या परिसरात तसेच जिथे हे मासे आहेत तिथे कचरा टाकू नका. मंदिराबरोबरच आजूबाजूचे नैसर्गिक सौंदर्य बघण्यासाठी आणि नदीकाठी विश्रांतीसाठी योग्य अशी व्यवस्था आहे, जिथे तुम्ही नदीकाठचा मनसोक्त आनंद घेऊ शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी येथे मोठी यात्रा भरते. या स्थळाला भेट कशी द्यायची किंवा येथे कसे पोहोचायचे, तर वाडा शहरातून खाजगी रिक्षा किंवा ST बसने तिळसा येथे जाता येते. मुंबई अहमदाबाद हायवेने मनोर मार्गे किंवा भिवंडी वाडा मार्गाने येथे पोहोचता येते. जवळचे रेल्वे स्टेशन झाले तर पश्चिम रेल्वेचे पालघर आणि मध्य रेल्वेचे आटगाव ही जवळची रेल्वे स्थानके आहेत. तेथून पुढे तुम्हाला रस्त्याने प्रवास करावा लागेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.